पनवेल बार असोसिएशनच्या जानेवारी 2026 ते डिसेंबर 2028 या कालावधीसाठीच्या त्रैवार्षिक निवडणुकीचा प्रचार जोर पकडू लागला असून येत्या शनिवारी 29 नोव्हेंबर 2025 रोजी होणाऱ्या या निवडणुकीत ज्येष्ठ कायदेपंडित ॲडव्होकेट मनोज कृष्णाजी भुजबळ यांच्या पॅनलने आघाडी घेतल्याचे चित्र समोर येत आहे. वकिली व्यवसायासोबतच राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात दीर्घ अनुभव असलेले भुजबळ हे चौथ्यांदा अध्यक्षपदावर विजयी होतील, असा विश्वास पनवेलमधील वकील बांधवांमधून व्यक्त केला जात आहे.
पनवेल बार असोसिएशनची कार्यकारिणी निवडणूक 2025 ह्याकरता आम्ही पनवेल कोर्टातील सर्व सिनियर वकील एकत्रित येऊन मनोज भुजबळचा पॅनल उभा केलेला आहे. याचं कारण असं आहे की मनोज भुजबळ गेले 3 टर्म रेग्युलर अध्यक्षपद भूषवतात आणि त्यांनी जी काही कामं सरकार दरबारी केलेली आहेत त्याचा पाठपुरावा करण्यासाठी पुन्हा मनोज भुजबळच या अध्यक्षपदासाठी आवश्यक आहे, हे आमची सगळ्या सिनियर लोकांची खात्री झाली. आणि त्याप्रमाणे जे सत्ता जी आहे त्या सत्तेच्या पर्यंत पोचणारा माणूस तो एकमेव अध्यक्ष आमचा आहे. त्यामुळे त्याचा पॅनलला भरघोस मताने निवडून द्यावा हे आव्हान करण्याकरता मी आपल्याशी बातचीत करत आहे. तसेच तर त्याला काय करायचं, 3 टर्ममध्ये मी सुद्धा त्यांच्या विरुद्ध इलेक्शन लढलेलं आहे, परंतु त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे ती सर्वांना सोबत घेऊन चालण्याची आहे. आणि पनवेलमधले आपल्याला माहीत नसेल, पनवेलमध्ये त्यांनी डिस्ट्रिक्ट कोर्ट, त्यांच्या कारकिर्दीत डिस्ट्रिक्ट कोर्ट आणलं. तसेच जी इमारत जी दुमजली आहे त्याच्यावर आणखीन दोन मजल्यांची परमिशन त्यांनी मिळवलेली आहे. आणि अर्थ खात्याने सुद्धा त्यासाठी आवश्यक असलेला जो अर्थसंकल्पीय तरतूद पण केलेली आहे आणि ती लवकरच रिलीज होऊन ती आपल्या वर 2 मजल्याचं बांधकाम चालू होईल. जी कोर्टाला बसण्याकरता जागा अपुरी पडत आहे त्या अपुऱ्या जागेचं उणीव जी आहे ती भरून निघणार आहे. आणि जोपर्यंत ते काम पूर्ण होत नाही तोपर्यंत मनोज भुजबळ आणि त्याचे सहकारी तिथे निवडून येणे अत्यंत गरजेचं आहे. त्या जेणेकरून सरकार दरबारी त्याला पाठपुरावा करता येईल आणि करणं गरजेचं आहे, हे आमची सर्वांची खात्री झालेली आहे. त्याच्याबद्दल मी पुन्हा सगळ्यांना आव्हान करतोय की मनोज भुजबळचे पॅनलचे आहे त्यांना सर्वांना मतदान करून भरघोस मताने विजयी करावा हे मी वकील बंधूंना आव्हान करत आहे.
मागील कार्यकाळात ॲडव्होकेट मनोज भुजबळ आणि त्यांच्या सक्षम टीमने न्यायालयीन कामकाजात उद्भवलेल्या विविध प्रश्नांवर परिणामकारक उपाययोजना केल्या. न्यायालयात वकील, अशील आणि कर्मचाऱ्यांना भेडसावणाऱ्या समस्यांचे निवारण, नव्या न्यायालयीन इमारतीसाठी केलेला सातत्यपूर्ण पाठपुरावा, नवोदित वकिलांसाठी मार्गदर्शक व्याख्यानमालेचे आयोजन, न्यायालयातील सुविधांमध्ये वाढ तसेच गरजवंत नवोदित वकिलांना दिलेले विशेष सहकार्य ही त्यांच्या कार्यकाळातील महत्त्वाची ठळक वैशिष्ट्ये ठरली. तरुण वकिलांसाठी केवळ अध्यक्ष नव्हे, तर मार्गदर्शक आणि संरक्षक बनून उभे राहणारे नेतृत्व हवे असताना ॲडव्होकेट भुजबळ यांनी त्यांना दिशादर्शन करून सक्षम व्यासपीठ उपलब्ध करून दिले. स्वच्छ प्रतिमा, सर्वसमावेशक कामकाज आणि पारदर्शक निर्णय प्रक्रिया हे या पॅनलचे मुख्य बळ असल्याने यंदाही वकिलांचा कल भुजबळ पॅनलकडे झुकलेला दिसत आहे. पुढील 3 वर्षांसाठी पॅनलने जाहीर केलेल्या कार्यक्रम पत्रिकेत वकिलांसाठी डिजिटल लायब्ररीची स्थापना, न्यायालयातील कर्मचारी संख्या वाढवणे, नवीन इमारतीचे अतिरिक्त मजले बांधण्याचा पाठपुरावा, जुन्या न्यायालयीन इमारतीचे रखडलेले काम सुरू करणे, पनवेलमध्ये इतर न्यायिक प्राधिकरणे आणण्यासाठी प्रयत्न, न्यायालयीन व्यवस्थेत पारदर्शकता निर्माण करून भ्रष्टाचाराला आळा घालणे, डिजिटल कामकाजाला चालना, वकिलांसाठी ग्रुप इन्शुरन्स योजना लागू करणे, वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देणे आणि सुनावणीच्या दिवशी सुसूत्रता राखणे या महत्त्वाच्या मुद्द्यांचा समावेश आहे. पनवेल बारच्या एकात्मतेसाठी, सुरक्षित व्यावसायिक वातावरणासाठी आणि तरुण वकिलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही कामे अत्यावश्यक असल्याचे पॅनलने स्पष्ट केले आहे. या निवडणुकीत भुजबळ पॅनलमधून अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट मनोज कृष्णाजी भुजबळ, उपाध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट संतोष जोमा म्हात्रे, सचिवपदासाठी ॲडव्होकेट प्रल्हाद घनश्याम खोपकर, सहसचिव महिला राखीव पदासाठी ॲडव्होकेट हेमा सीताराम भगत, खजिनदार पदासाठी ॲडव्होकेट धनराज कान्हा तोकडे, सहखजिनदार पदासाठी ॲडव्होकेट विशाल लक्ष्मण डोंगरे, ऑडिटर पदासाठी ॲडव्होकेट भूषण मोरेश्वर म्हात्रे, कार्यकारिणी सदस्य म्हणून ॲडव्होकेट विजेंद्र नारायण मुंडे आणि ॲडव्होकेट इर्शाद रमजान शेख, तर महिला राखीव कार्यकारिणी सदस्य पदासाठी ॲडव्होकेट ज्योती पी राऊत उरणकर आणि ॲडव्होकेट छाया रामदास म्हात्रे हे उमेदवार रिंगणात आहेत. पनवेलमधील बहुसंख्य वकील बांधवांनी व्यक्त केलेला विश्वास, मागील कार्यकाळातील ठोस कामगिरी आणि विकासाभिमुख दृष्टी या सर्वांचा विचार करता यंदाची निवडणूकही भुजबळ पॅनलच्या विजयाकडे झुकलेली दिसत असल्याचे बार परिसरात चर्चिले जात आहे. पनवेल बारच्या भविष्याची सर्वात मजबूत गुंतवणूक म्हणजे ॲडव्होकेट भुजबळ आणि त्यांच्या पॅनलला दिलेले प्रत्येक वकिलांचे एक मत ठरेल, असे आवाहन पॅनलच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मनोज कृष्णाजी भुजबळ, पनवेल वकील संघटनेचा मागील 9 वर्षापासून म्हणजे 3 टर्ममध्ये निवडून आलेला अध्यक्ष म्हणून काम करतोय. मागील 9 वर्षामध्ये पनवेल कोर्टात विविध समस्या निर्माण झाल्या होत्या आणि त्या समस्या सोडवण्यासाठी माझे सहकारी म्हणजे 11 जणांचं आमचं पॅनल आम्ही निवडून आल्यानंतर 11 जणांनी सततचे प्रयत्न करून प्रथम जुन्या कोर्टात आम्ही बंदर रोडला जे कोर्ट आहे तिथे काम करत होतो. पहिल्या 3 वर्षामध्ये ज्यावेळी नवीन कोर्ट चालू केलं म्हणजे 2018 साली, हे नवीन कोर्ट प्रमोद ठाकूर म्हणजे आमच्या इथले सिनियर वकील आहेत, त्यांच्या प्रयत्नातून त्यांनी हायकोर्टात PIL दाखल करून ही कोर्टाची इमारत आणली. परंतु कोर्टाची इमारत आल्यानंतर पुढचे जे प्रश्न असतात, जी न्यायव्यवस्था चालू करणे, तिथे न्यायालय बसणं आणि त्यासाठी जी खर्चाची तजवीज असते ती करण्यासाठी आम्ही स्वतः, मी असेल, माझ्याबरोबरचे सगळे संदीप जगे होते, त्याचबरोबर JD Patil यांनीसुद्धा माझ्यावर काम केलेलं आहे, खोपकर वकील माझ्यासोबत काम करत होते, त्याचबरोबर सगळे सदस्य माझ्यासोबत नेहमी काम करत होते. ज्या ज्यावेळी सांगेल त्या त्यावेळी सदस्य माझ्यासोबत राहिले. आम्ही हायकोर्टात जाणं, डिस्ट्रिक्ट कोर्टात जाणं, त्याबरोबर मंत्रालयात जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेणं, ह्या पद्धतीची कामं केली आणि तो निधी आणला. जिल्हा सत्र न्यायालय जुलै 19मध्ये आपल्या पनवेलमध्ये चालू झाला. हे जिल्हा सत्र न्यायालय चालू करण्यासाठी पनवेलमधल्या सर्व सिनियर वकिलांनी प्रचंड मेहनत घेतली. जवळजवळ 30 वर्ष हे झगडत होते, पण त्यांना बिचारांना यश येत नव्हते. परंतु त्यांनी लावलेलं रोपटं आम्ही जेव्हा प्रयत्न केलं त्या त्या रोपट्याला फुलं आली आणि जुलैमध्ये 19मध्ये आम्ही हे न्यायालय चालू केलं. निश्चित आम्ही हे न्यायालय चालू केल्यामुळे वकिलांना जिल्हा न्यायालयात काम करण्याची संधी मिळाली. नाहीतर आम्हाला अलिबागला 2 तास जाणं, 2 तास येणं आणि सगळा ट्रॅफिक येण्याचा प्रश्न होता. तर पक्षकारांची खूप नुकसान होत होतं, पक्षकारांनाही आर्थिक भार सहन करावा लागत होता, त्याचबरोबर वकिलांना सुद्धा प्रचंड मेहनत आणि त्रास पडत होता. आणि ह्या गोष्टी ह्या माझ्या नेतृत्वात असताना आम्ही 9 वर्षात हे प्रथम काम केलं. हे सगळं करत असताना एक आनंदाची गोष्ट, आम्ही मागच्या 3 मधल्या पिरियडमध्ये करोना काळ आला. करोना काळामध्ये आमच्या वकील बंधू ज्युनियर वकिलांचे आर्थिक सगळ्या बाजूने शोक झाले होते. त्यावेळी आपल्या बारच्या वतीने असेल, आम्ही सिनियर वकील होतो, मग मी असेल, गोवारी साहेब असतील, जगे साहेब असतील, JD Patil असतील, आपले खोपकर वकील असतील, संतोष म्हात्रे, आम्ही सगळ्यांनी मिळून मग आमचे काही फंड तयार केला. बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राकडून काही अन्नधान्याचे आम्हाला किट्स येत होते. आम्ही आमच्या स्वतःच्या पदर खर्चाने किट्स तयार केल्या आणि त्या ज्युनियर वकिलांना आम्ही 8-8, 15-15 दिवसाला पुरवठा केला. हा केला हा आमच्या भावांसाठी, बंधू भगिनींसाठी केला, त्याची आम्ही नोंद घेत नाही किंवा त्याची प्रसिद्धी घेत नाही, परंतु त्यावेळी आम्ही केला, आमच्या ज्युनियर वकील बंधू भगिनींना खरोखर साथ दिली. आम्हाला त्याचा आज खरोखर समाधान वाटतं की हे सुद्धा कोणीतरी करायला पाहिजे. आणि ते मी आणि माझ्यासोबत असलेल्या कमिटी मेंबर्स की आता जी नावं घेतली सिनियर्स वकिलांनी केलं, यापेक्षा जे सिनियर्स यांनी सुद्धा प्रत्येक वेळा मला ज्या ज्यावेळी कोर्टाला काही मदत लागेल त्यावेळी सगळ्यांनी केलेली आहे. मग त्यावेळी GN Patil असतील, देशमुख वकील असतील, कर्णिक वकील असतील, उरणकर बंधू असतील, आणखी कोणाची नावं घेऊ, कित्येक लोकांनी आम्हाला मदत केली की जेथून आमची ज्युनियर वकिलांचं निश्चितच भलं होत गेलेलं आहे आणि निश्चित या लोकांची आम्हाला कायमस्वरूपी मदत राहील पुन्हा. आता पुन्हा चौथ्यांदा इलेक्शन लागलेलं आहे, त्यामध्ये आम्ही हे मी जी नावं घेतली, मग कोपकर असतील, आपलं जगे साहेब असतील, गोवारी साहेब असतील, JD Patil असतील, अशा सगळ्यांच्या विरुद्ध आम्ही एकमेकांच्या विरुद्ध लढलेलो होतो. पण यावेळी आम्ही विचार केला की आपल्या लढण्याने कोर्टामध्ये ग्रुप व्हायला नको, कुठल्याही प्रकारचा त्याचा मिसयूज व्हायला नको, म्हणजे स्टाफ स्टाफच्या पर्यंत वागायला लागतो, जजेस जजेसच्या पर्यंत वागायला लागतात, हे व्हायला नको म्हणून आम्ही एकत्र बसून युनॅनिमसली जे काम करणारे कार्यकर्ते आहेत अशाच लोकांना पुन्हा आम्ही आमच्या पॅनलमध्ये घेतले. त्या बऱ्याच जणांनी या 9 वर्षामध्ये आलटून पालटून काम केलेलं आहे. निश्चित अशा अनुभवी या सर्व प्रतिनिधींबरोबर पुन्हा काम करण्याची जर मला आपल्या सर्व वकील बंधू भगिनी संधी दिली नाही देणारच आहेत हे मला शाश्वती आहे. आणि आम्हाला 11 जणांना पुनश्च निवडून देतील आणि आम्ही आपल्या वकील बंधूंसाठी विविध कार्यक्रम निश्चित पुढे करू असं ठरवलेलं आहे. माझ्या सोबत जे पनवेलमधले जे सिनियर्स असेल, जिथे जिथे ज्याच्या ज्या ज्या सिनियरची आवश्यकता लागेल त्याची निश्चित मी मदत घेणार. त्याचबरोबर काही आमचे ज्युनियर आहेत, जे यंगस्टर ज्युनियर आहेत, ते सुद्धा अतिशय कामसू आहेत, कामाचे आहेत, त्यांना सुद्धा वेगळ्या कमिटी करून त्यांना सुद्धा त्यामध्ये आम्ही समावेश करून घेण्यास ठरवलं आहे. त्यामुळे मग वकिलांचे वेगवेगळे उत्सव असतील, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जाण्यासाठी असेल, परंतु तिथे अभ्यास वर्ग म्हणतो आपण तसं अरेंज करणं. दर महिन्याला आमची लेक्चर सिरीज होती चालू, तशीच लेक्चर सिरीज यापुढे सुद्धा या 3 वर्षात चालू राहील. विविध विद्वान यात आणून त्यांना ज्युनियर लोकांना त्यामध्ये ट्रेन करणं हा सुद्धा आमचा एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे. मी आणि माझी टीम पुढच्या 3 वर्षामध्ये बंदर रोडचं जे जुनं कोर्ट आहे तिथं 7 मजल्याची इमारत सुद्धा म्हणजे बांधकाम चालू करू एवढं निश्चित सांगतो. हे करत असताना मी पनवेल महानगरपालिकेचा नगरसेवक होतो आणि पनवेल महानगरपालिकेचा जेव्हा DP sanction होत होता त्यावेळी मी 10 एकर जागा पनवेल कोर्टासाठी म्हणून सेपरेट ठेवा, कारण इथला आजूबाजूला नैना असेल, सिडको असेल, एअरपोर्ट असेल, या सर्व तिसरी मुंबई ह्या सर्वांचं जर हे बघितलं तर 7 एकर जागा, 10 एकर जागा सुद्धा कमी पडेल, परंतु महानगरपालिकेने 7 एकर जागा शासकीय इमारतीसाठी ठेवलेली आणि ती मी लवकरच आमच्या म्हणजे मुख्यमंत्र्यांकडे त्याची मागणी करून ती जागा फक्त कोर्टासाठी कशी होईल आणि तिथे एकाच ठिकाणी कोर्ट, मग तिथे सिव्हिल कोर्ट आलं, डिस्ट्रिक्ट कोर्ट आलं, कोऑपरेटिव्ह कोर्ट आलं, फॅमिली कोर्ट आलं, कन्झ्युमर कोर्ट आलं, मोटर ॲक्सिडेंट क्लेम असा, कामगार आयोग म्हणजे औद्योगिक न्यायालय असेल, कामगार न्यायालय असेल. आणखी महत्त्वाचं म्हणजे आम्हाला धर्मदाय आयुक्त यांच्याकडे अलिबागला जावं लागतं कामासाठी आणि ही कामं पनवेलमधली मोठ्या प्रमाणातली आहेत, तर धर्मदाय आयुक्ताचं कार्यालय कसं पनवेलला येईल यासाठी सुद्धा प्रयत्न करणं, कारण इथलीच कामं पनवेलची जास्तीत जास्त प्रकारे आहेत, त्यामुळं हा सुद्धा माझा आणि माझ्या कमिटीचा प्रयत्न राहील.